नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल तांबे चिंचपूरमधून. तर आज आपण फायनली आपल्या आळ्या ज्या आहे त्या दुसरा उपास पास करण्यासाठी आपण शेडवरती आणलेल्या आहे. शक्यतो आम्ही नेट टाकून पहिली फिडिंग देत असतो ट्रेमध्येच, त्यानंतर नेटवर जेवढ्या आळ्या येत्या आपल्या त्या उचलून आपण बेडवरती आणत असतो. पण यावेळेची कंडिशन थोडी वेगळी झाली, ट्रेच्या बाहेर आळ्या यायला लागल्या, कारण जो उपवास उठायचा होता आपला तो उपवास उठायला आपल्याला थोडा उशीर झाला होता. तर त्याच्यामुळे आपण डायरेक्ट बेड बेडवरतीच आपण ट्रेचे जे बे छोटे बेड असतात ते आपण आणलेले आहे आणि यावरती ठेवलेले आहे. आता यावरती आपण विजाताची धुराळणी करायची आणि पाला आपण फेडिंग करून फेडिंग करून घ्यायची आहे. तर चला आळ्यांची कंडिशन बघून घ्या तुम्ही. तर आळ्यांची साईज या पद्धतीत आहे आणि आळ्या सगळ्या पूर्णपणे उठलेल्या आहे आपल्या उपासावरून, तुम्ही बघू शकता. चारच फिडिंग मध्ये आपला दुसरा उपास बसला होता. पाचवी फिडिंग आपण नॉर्मल पातळ केली होती काल सकाळी. त्यानंतर सगळ्या आळ्या आपल्या उपासावर बसल्या होत्या. त्यानंतर आपण दोन ते तीन तासांनी यावरती चुन्याची धुराळणी केली होती. त्यानंतर आज सकाळी आपण शेडवरती आणलेले आहे. तर आळ्यांची साईज या पद्धतीत आहे. तर यावरती विजाताची धुराळणी करून घ्यायची आणि फेडिंग करून घ्यायची. त्यानंतर यावरती आपण विटकरी विजाताची धुराळणी करणार आहे. आता बरेच जण म्हणतील तुम्ही डस्टिंग पावडर मशीन का बरं वापरत नाही, तर डस्टिंग पावडर मशीन सध्या शिल्लक नाही. जेवढे होते आपण तेवढे डिस्पॅच केलेले आहे, सर्व शेतकऱ्यांना दिलेले आहे. एक दोन तीन दिवसात आपल्याकडे परत उपलब्ध होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचे डस्टिंग मशीन राहिलेले आहे त्यांना पण आपण दोन तीन दिवसानंतर आपण ट्रान्सपोर्ट करणार आहे आणि आपल्याला पण यूज करण्यासाठी लागणारच आहे. तर या पद्धतीने आपण विटकरी विजाताची सर्व धुराळणी करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण या पद्धतीनं एक ते दीड फुटाच्या फांद्या आपण आणलेल्या आहे शेंड्यापासून. तर यावरती आळ्यांवरती या पद्धतीनं आपल्याला फिडिंग करायची आहे.
तुम्ही बघू शकता सर्व बेडवर पाला टाकूस तो जे आपण सुरुवातीला पाला टाकला होता बेडवरती तो लगेच अळ्याने खाल्ला आहे. तर यावरती परत आपल्याला थोडं थोडं नॉर्मल पाला द्यायचा आहे. तर या पद्धतीने आपली दुसरा उपास उठून पहिली फिडिंग झालेली आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जुने जे व्हिडिओ आहे पाठीमागचे ते जरी बघून आपण चौकी घरी बनवले तरी चालतंय. ज्या शेतकऱ्यांना शक्य आहे त्यांनी घरी करा, ज्यांना शक्य नाही त्यांनी चौकी सेंटरमधून जरी आळ्या विकत जरी आणल्या तरी चालतंय. तर जवळपास ऐंशी नव्वद टक्के चौकी सेंटरमधूनच आळ्या आणतात, त्या पण चांगल्या असतात, काय अडचण नाही येत. पण घरी जरी बनवल्या तरी चालतंय. तर या पद्धतीनं आपण नियोजन केलं. आता मी घरी आठ होत्या अठरा तारखेला, तर अठरा ते आज पंचवीस तारीख आहे, तर आठ दिवसात आपल्या आळ्या शेडवरती आलेल्या आहे घरी चौकी बनवण्यानंतर. तर चला, धन्यवाद.